ब्रह्मदेशाची भाषा ना कळायला खूप कठीण आहे. पहिल्यांदा तिथे ब्रिटिश पोचले झाडीबिडी बाजूला करत, त्यांना काही समजतच नव्हतं. त्यांनी तिकडच्या राजाला फरफटत आणला, कोकणात टाकला आणि सांगितलं आता मराठी आणि उद्धटपणा शिकायचा. आणि महाराष्ट्राचा राजा लोकमान्य टिळक त्यांना रंगूनला घेऊन गेले. का अरेबिक माणसाने इराकमध्ये ब्रिटिशांच्या अंगेच बंड केलं होतं, त्याला गोंट्यात मांजर घालतात तसा कोलंबोला नेऊन सोडला श्रीलंकेमध्ये. आणि सिंहली वगैरे काय नाही, इंग्रजीत बोला आपापसात. सतराशे पंधरा साली ब्रिटिशांनी स्पेनकडून जिब्राल्टर जिंकलं, तेव्हापासून तिथे आबलो इस्पान्यॉल वगैरे आबलो बिबलो काय नाही, फक्त इंग्रजी. सामर्थ्याची भाषा सगळं जग जाणतं. आणि भारतामध्ये ब्रिटिश यायच्या आधी भारताचे ब्रिटिश कोण होते? प्रेमाने सांगतो, मराठे. बडोद्यामध्ये एवढी मराठी कुटुंब काय आहेत? कारण गायकवाडांचं राज्य होतं गुजरातेवर. नागपूरकर भोसले कलकत्त्यावर चालून गेले तेव्हा जो खड्डा खणला ब्रिटिशांनी त्याचं नाव होतं मराठा डिच. होळकरी टापांखाली अख्खा मध्य प्रदेश तुडवला गेला होता. मराठ्यांनी चौथाई सरदेशमुखी मागितली होती मोगलांच्या गादीवर बसलेल्या शहा आलमकडे, त्यांनी नसती दिली तर तिथेच काढून त्याला आलमशहाला बसवला असता. असं असलं तरी भारताच्या रक्षणाकरता हरले तरी मराठ्यांची अख्खी एक पिढी गारद झाली होती पानिपतावर. महाराष्ट्र भारताचा अविभाज्य घटक आहे, महाराष्ट्र हे भारताचं खडगहस्त आहे आणि सगळे लोक आपलेच आहेत. महाराष्ट्रात वाढण्यासारखं दुसरं सुख नाही, कारण मराठी लोकांना हिंदी पण येतं असं ॲटलिस्ट त्यांना तरी वाटतं. पण आपण आज एवढी भाषा वगैरे साजरी करतोय, आपल्यापैकी किती जणांची मुलं मराठी माध्यमामध्ये शिकतायत? मग भाषा लुप्त होणार का? का आपापसात बोलत राहायचं? का इंग्रजी मराठी स्टाईलमध्ये बोलायचं? Basket on the table who put you tell. नाही. महापुरे झाडे जाती तेथे लवाळे नांदती. एखाद्या उन्मत्त वृक्षासारखं उन्मळून पडायचंय का टिकून राहायचंय? पण सर्वात जास्ती वेगवान प्रवाह कसला असतो? काळाचा. कालाय तस्मै नमः. आपण त्या प्रवाहावर स्वार झालो आणि त्या प्रवाहाचा वेग वापरून त्याला हव्या त्या दिशेने वळण दिलं. म्हणजे मराठी लोक कोण? मराठी भाषा बोलतात ते का? मराठी लोक बोलतात ती भाषा कुठली? मराठी. या प्रश्नाचं उत्तर काळच देईल. पण मला एक समजत नाही की आपल्याला या भाषेचा दर्जा दिला म्हणजे काय? एखाद्या जंगलात फिरणाऱ्या सिंहाला कोणीतरी एक non veg rice plate order केली आहे का? मेघांच्या गर्जनेने खवळून सिंह पाही स्वभावे, काका त्वा भीती सारे त्यजनी मास खंडासी खावे, जो उन्मत्त गजांच्या खरतर नखरी फोडूनी मस्तकाते, झाला रक्ता पिऊनी नचमृत पशुच्या इच्छितो ते कणाते. अरे आपला हक्क आहे तो, आपण राजे आहोत. हे बघा, हा व्हिडिओ थोडा उर्मट झाला असेल तर मी माफी मागतो. लहान तोंडी मोठा घास झाला असेल तर चुकलो. पण माझं म्हणणं तेच आहे बोंबलायला, लहान तोंड नाहीच आहे आपलं, मोठं तोंड आहे. मग घास पण मोठे घेऊया ना, त्याच्यात उगाच घासाघीस नको. DrRaviGodse.